रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपणाला विनंती की माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. माझं अभिवाचन आपणाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, त्याच्यावरती कमेंट्स करा, त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. तर ऐकूया प्राध्यापक युवराज खरात सरांच्या स सावज या कथासंग्रहातील भाग 11वा. 2-3 दिवसात मी डोळं मिटलं की नुसती स्वप्न पडायला लागायची. बँकेच्या कामानिमित्त तर कधी शाळेत कॉलेजात एखादी जागा रिकामी असेल तर जून जुलैमध्ये शिकवण्याच्या अनुभवासाठी का होईना कुणी पण ये म्हणील. अहो, या शिक्षण संस्था काढून आपल्याच लोकांची भरती कशी काय केली बुवा तुम्ही? अहो, आमच्यासारख्या नवशिक्यांनी काय करायचं, हिरीत उड्या मारायच्या? पोकळ विचार करण्यापेक्षा मी प्रत्यक्ष कृतीलाच सुरुवात केली. मी MA झालोय आणि नोकरीसाठी वनवन भटकतोय. कोणाला दया कशी येत नाही? डोकं खाजवत नुसतं बसायचं, नाहीतर कीड पडायची येळून आली या आणि कीड वळवळ करते ती मस्तकात आणि मस्तक पोखरायला लागते. अहो, तापलेल्या सूर्याच्या कोपानं काळीज वाळायला लागले. टँकरचं पाणी पिऊन आतड्यात आळ्या सुस्त होऊ लागल्या. ते सूतगिरणीच्या बाजूनं चालताना नेमका कांबळे आडवा आला. अहो, कोट्यवधी रुपये खर्च झालं. गावातील 10-5 जणांना उगाच नोकरीच्या हवेनं त्यांनी जमिनी विकून पैसे गुतावलं, तर काहींनी जमिनी दिल्या आणि काही कळायच्या आत होत्याचं नव्हतं झालं. काहीच कळलं नाही. संचालक चेअरमन नव्या कोऱ्या गाड्या घेऊन गावातनं वांग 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 करून निघून जाते ती आणि त्या तशाच पुढं पुढं गेल्या. आणि बाकीची मात्र उपाशी पोटानं जीव अजून पळू लागाले. त्यांच्या गाड्याचा उडालेला धुरळा खात. कोण म्हणायचं चेअरमन साहेब गाडीतनं गेलं, महिना 2 महिन्यात सूतगिरणीला चांगलं दिवस येतील.
पण त्या पण गोष्टी 4-5 वर्ष झाली. काही जण प्रचंड आरामात जगते ती आणि बरीच जण संध्याकाळी घरात खायला आण असणार का म्हणून भुकेची जांभई आबागळाकडे बघत देणार. मी पुढं चालत होतो आणि कांबळे माझ्या पाठीमागं. काय वेळानं तो मला म्हणला, कानू महाराजाच्या आश्रमात जायचं का रे, एक जागा भरायची. तो काय बोलत होता त्याच्याकडे माझं लक्ष नव्हतं. माझ्या विचारांची साखळी गावाच्या अर्थकारणाशी जोडली होती. कित्येक जणात घरांच्या घरात सुतगिरण सुरू असल्यामुळं 2 पैशाची आवक सुरू होती. कोणी खानावळ तर कोणी रिक्षा. पण आता सगळंच बंद झालं होतं. मी पेपरामध्ये वाचलं होतं की चोरून विकायला जाणारं 2 ट्रक भांगार पोलिसांनी पकडलं होतं. शेवटी कांबळेनं माझ्या हाताला चिमटा काढला आणि मी शुद्धीवर आलं आणि तोच म्हणला, अरे विलासचं लगीन आहे बाबा आणि तू तिकडे काय करतो? हाडळणीनं तुला झपाटलं तर नाही ना? <laughs> याला घरी पण बसू वाटत नव्हतं रे. सारखा ह्यो त्यो विचार नुसता निवांत बसून देत नाही. अरे बसू देत नाही तर पळावं की मर्दा. काय तसं ना मग दसकुनाच्या पोराचं ना, मग जाऊ की. अरे लवकर जाऊन का तुला नाचायचे वे? अरे काय नाटलाय त्यो. कुणीतरी चावडी मोरू म्हणत होतं की 8,000चा त्याचा डिरेस आहे भावा. घोडा काय बँड काय नुसतं ढंका टाकाडा ढंका टाकाडा ढा. अरे अख्खा गावदान आणतोय नुसता. काय सांगतोयस काय भावा? तेच सांगत होतो. अरे मंडप त्याची झालर पण बसलाय नुसती मऊ मऊ. एक नंबरची खुर्ची बघितली की याड लागतं या. यायला तेच आपल्या माणसांना कळत नाही. रानात राबणारी माणसं आपण आणि थाटण बीट कशाला पाहिजे? अरे 2 पैसे जपून ठेवावं, काळ्या रातीला तेवढंच उपयोगाला पडत्यात. पण हे कसं समजणार लोकांना? कर आणि मग पायात दसकट आरपारच. आगाय आय नाही आणि बाप गेलेला असतो वर. अवघड आहे बाबा सगळं. मी मनात पुटपाटलो, ही पण बघा बेकार सवय लागली आम्हाला. हो तसं म्हणायला आपलं एवढं वय पण नाही, पण डोक्याचा वाल फिरला की अशी लक्षणं दिसू लागते ती. कांबळे माझ्याकडे बघत होता आणि मी जनहिताच्या काळजीत होतो. त्यानं न राहून पुन्हा विचारलं, ए तू येणार आहेस का? जाऊ मी. ए बिचारी माणसा, आईला खरं तर तू सरकारातच पाहिजे होतास. दोरीला अडकून लोकांचा जीव तरी गेलं नसतं. बरं कितीचं लगीन आहे रे?
अरे चारच. अरे चल मग, उशीर कशाला. आणि मग तुला नाचायला बी हाय ना? हां. <laughs> आम्ही धावत पळत नानाचं घरजवळ करत असताना वरदावा मारुतीच्या जवळ देवळाजवळ चांगलाच चांगला म्हणजे चांगलाच घुमत होता. आया बाया डोक्यावर मागं पुढं पदार सावरत उत्सुकतेनं नवर देवाला न्याहाळीत होत्या. अहो लहान पोरं चडी गुडघ्या परत आल्या तरी नाचायचा ठेका चुकवत नव्हती. मी आपला पायरीवरच उभा राहून बघत होतो. त्या बँडाच्या आवाजानं पोटातलं पाणी वर खाली आणि फटाकडं रस्त्यावर लयासारखं फुटत होतं. बऱ्याच वेळानं कांबळे माझ्याजवळ आला. तेव्हा तो चांगलाच घामाघूम झाला होता. रुमालानं कपाळावरचा घाम पुसत माझ्याकडे बघत म्हटला, लय भारी नाचतोय येड्या, हां मला पण शिकव की. त्यानं माझा हात धरला आणि वाजवणाऱ्याच्या दिशेनं जायला लागला. तर तिथं रंगा पण बेभान होऊन नाचत होता. अहो लग्न करताना माणसाला किती उत्साह असतो. तोपर्यंत कांबळे हात वर करून चांगलाच डोलायला लागला होता. मी आपला माझा हात सोडवून घेतला आणि बाजूला उभं राहून नाचणाऱ्यांच्या आनंदाचं क्षण डोळ्यात साठवत होतो. गाण्याच्या तालात मी पण घोड्यावर बसत होतो. पण दुपारचा तो माझा भासच होता. आपलं आलंय कुठलं एवढं मोठं नशीब. विलासच्या वडिलाचं चार पुढाऱ्यात रोज उठबस असती आणि दिवस उगावला की आपल्या तात्याला मातीत कुजत चाललेल्या पानासारखी काळजी. अनुदानाचं काय होणार, पुन्हा पाऊस पडला तर कसं पेरायचं आणि काय काय काय. कांबळे, रंगा आणि बऱ्याच जणांनी नाचण्याचा चांगलाच अंगात जोम भरला होता. रंगा डोक्यानं जरा कमीच होता. अहो तरणं ताटं पोर गुडघाभर फाटलेली पॅन्ट घालून जिकडं खायला मिळेल तिकडं त्याचा पाय वळायचा. दाढी मिशा वाढलेल्या असताना पण अंगात कधी बनील तर कधी जुनं जॅकेट घालून तो उगाच मोठ्यानं हसायचा. कोणी त्याला दारू पाजायचं तर कोण 2 रुपये देऊन अंधारात कधी त्याला पॅन्ट काढायला सांगायचं तर कधी प्यायला देऊन काय बाय करायला लावायचं. तो जवळ उभा राहिला का नाही की म्हणायचा, 2 रुपये द्या की, 2 रुपये. त्याचं ठरलेलं वाक्य असायचं.
अजून पण लग्न होऊन त्याला पाजूनच नाचायला आणलेलं. गावातलं लग्न म्हटलं की रंगाचं पहाटेपासून फेऱ्या असायच्या. काही जण समजून घ्यायचं तर काही आपल्या बुद्धीचा नको तो वापर करीत होतं. आज पण तो वरातीत नाचताना कोण ना कोण त्याच्या चडीला हात लावायचं आणि ते बिचार एका हातानं चडीला पकडून ठेवत बँडाच्या गाण्यावर घुमत असायचं. त्याचवेळी मी गर्दीतनं बाहेर पडलो तेव्हा वरात आणखी जोमानं मंडपाकडे चालली होती. विलास मोठ्या आयटीत घोड्यावरून उतरून गावातल्या देवाच्या पाया पडत हसत होता. मी बघत होतो आणि त्याच्या आयुष्यात असं नव्या जगण्याचं नवे तरंग कधी येणार र भावा असं वाटत होतं. असा आशावाद पण नकळत माझ्या डोळ्यासमोर तरळत असायचा. कांबळे वराती बरोबर पुढं गेला आणि मी मात्र मागं राहिलो. जग फार वेगानं पुढं चाललंय ना आपण किती मागं. वाजवणारे, नाचणारे, विलासचा घोडा सगळेच आनंदात आहे ती. त्यांच्या मागं बाया बापे सगळेच जण मंडपाकडे चालले. माझी पण पावलं हळूहळू तिकडं वळायला लागली. जसा मंडप जवळ यायला लागला तसा मसाले भाताचा वास गरम गरम माझ्या नाकातनं तोंडातनं आरपार जायला लागला. बघता बघता माणसाची गर्दी वाढायला लागली. दोन चार चाकी, कितीतरी गाड्या. दशरथ नानाची चांगली ओळख बघा. हो, पै पाहुणं ओळखी पाळखीच्यानी चांगलीच हजेरी लावलेली. नटलेल्या थटलेल्या बाया बापड्या सोनं नाणं घालून इकडं तिकडं मिरवत होत्या. पण माझ्या माझ्या आईच्या गळ्यात दोन मणी पण नाही ती. किती गरीब, आणि तरी पण आपण. मंत्रोच्चार सुरू झाले आणि काही वेळानं अक्षता पडून बँड पण वाजायला लागला. आपल्याला जेवायचं आहे ह्या विचारानं मी मंडपात शिरलो. पोट्यात कावळ्यांनी ओरडून सगळ्या आतड्यांना मेजवानी दिली होती. दिवस जातील की हां, ही बी दिवस जातील ह्या आशावादानं मी पंक्तीला सामोरं गेलो आणि पोटभर जेवलो. रात्रीपासून दिवसभर पोलिसांच्या गाड्या गावात धुरळा उडवायला लागल्या होत्या. मी ह्याला त्याला विचारलं, पण खरं काय कोण सांगत नव्हतं. माझ्या मनात पाल चुकचुकली की मागच्या प्रकरणाचा ह्याला काहीतरी संदर्भ असणार. सांगायचं कोणाला? हां, आपल्या चांगलेट यायचं.
म्हणून मी पण गप बसलो. पोलीस येते ती, जाते ती आणि एखादी गाडी आमच्या घराला वळसा घालून जाते तर कधी एक दोन पोलीस घराच्या समोर तंबाखू खात उभं राहते ती. मी त्यांच्याकडं सभ्यपणे बघतो, पण ती मात्र माझ्याकडं बघून खुन्नस देत असते ती. ती पण काही वेळा थांबतात आणि निघून जातात, पण जाताना त्यांचा बघण्याचा राग काही कमी होत नाही. हे आपल्याच घराभोवती. अरे गावातली काही मेले ती काय? हां, अरे एक सोडून 10-12 सावकार बसले ती की गावात, गरिबांची लूट करते ती. अरे त्यांनी जगणं नको करून सोडलंय. लोक रातची इरीची वाटल तिकडं जीव द्यायला पडायला लागले ती, त्यांना पकडून न्या की. हां, गरिबाच्या मागं का लागलाय? सगळा माझ्या मनाचा संवाद. त्यात कांबळेने येऊन मला सांगितलं की जरा सावध राहा. तो आला होता वेगळ्याच कामासाठी. बँकेची जाहिरात येणार आहे, दोघं मिळून अर्ज करू असं म्हणून तो घटका दोन घटका मा इकडचं तिकडचं बोलला आणि गेला. अहो त्याचं वडील आजारी असते ती आणि भाऊ असाच मिळेल ती करतोया. अहो सगळ्यांचीच गरिबी वाईट. सरकार देतंय पण आपली माणसं काय कारणं सांगून अडवणूक करते ती. अरे माणसाने जगावं का यांची पिळवणूक सहन करावी? अहो जग किती प्रगती करत चाललंय आणि आपली माणसं आपलाच गळा गोठते ती. या माणसाला माणूस म्हणून आधार द्यावा का त्याला फसवावं, त्याचा गळा आवळावा? अहो आपलाच गरिबीतला भाव आहे त्यो, त्याला मदतीचा हात देऊन पुढं करून जगण्याचं बळ द्यावं. हा मानवतेचा विचार मानायला लोक तयार नाहीत. मला मिळालं का तुला? अरे कोणाला बी मिळू दे की. चार लोकांचा विचार करा, पुण्य मिळेल. कोण ऐकणार बाबा? हां, कोण ऐकणार ह्या मोकळ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी? माझ्या मनाला मीच विचारतो. डोळं लांबपर्यंत सुखाचा मार्ग शोधते ती, पण सगळीकडं नुसता जाळ जाळ जाळच दिसतोया. अंगणात काहीसा एकटाच मग्न असताना एक पोरगं माझ्याजवळ आलं आणि बोट करून त्यानं गारेगारवाला मला दाखवला. मी समजलो त्याला काय पाहिजे ते. पोरं आपसूक त्याच्याकडं पळत होती आणि त्यो गारीगारवाला पण जवळ येऊन थांबला. तो नुसता घंटी वाजवत होता. पोरं आपसूक त्याच्याकडे पळत होती. आलं की नुसतं हात पुढं करायची, हात पुढं करायची. <laughs> आता त्या कवळ्या मनाला पैशाचं गणित काय अजून कळलं नव्हतं, पण त्यो त्याच्या पोटासाठी मस्तकाचा घाम गोठ्यापर्यंत येईपर्यंत घंटी वाजवत होता.
अहो, अन्नासाठी उदासलेलं पोट कुणाला स्वस्त बसून देत आहे का? मी त्याला विचारलं, बाबा कितीला एक? 2 रुपये. काय सोनं विकतोय काय? अरे 4 आण्याला 10 मिळते ती. मग हातात घेऊन अंगाला चोळत बसा की, तेवढंच उन्हाला गार वाटेल. आणि तो रागानं पुढं निघाला. मी पटकन 2 रुपये काढलं, पोराच्या हातावर ठेवलं आणि म्हणलं, जा घे. ती पण भोंगाट गेलं आणि येताना येताना चाकतच आलं. नंतर काहीच बोललं नाही, पण त्याचं डोळं मला खूप काही सांगून जात होते. मी त्याच्याकडे बघत राहिलो, पण त्यानं माझ्या पुढं त्याच्या गरिबीचं वाढून ठेवलेलं दुःख संपणार नव्हतं. एक मोकळा श्वास सोडला आणि घरात गेलो. हातपाय धुवून चंदरची मला भेट घ्यायची होती, पण तो गावात असतोच आणि तसं पण नाही ना. बरं, तालुक्याला जावं तर हे साहेब आणखी जिल्ह्याला गेलेलं असलं पण म्हणजे अव जाण्या येण्याचं आपलं पैसं फुकट जायचं, पण त्याला काय बी करून भेटलं पाहिजे. असं मोकाट फिरून काहीच हाताला लागणार नाही भावा. माणसानं रानावनात काय पिकानं म्हणून जीवाचं काळं करायला लागले ती, आणि आपण आपण असं मोकळं बसून चिलटं मारायचं उद्योग करतोया. ही कुठं गेली आणि ती कुठं आहे, काय खरं नाही बाबा. काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर जगणं व्यर्थच आहे बघा. कमीत कमी बापाच्या कर्जाची रीतसर चौकशी तरी करू. सोसायटीच्या चेअरमनला आणखी कोणाकोणाला भेटता येते का बघावूया. दाताची पाणी गिळत त्यांच्या विनवण्या करतोया. अहो, मी तरी एकटाच नाही, पण गावात लई जण आहे ती, काय शिकलेली तर काय अडाणी. ज्यांना कळतंय ते हुशार होऊन कुठं कुठं अंगठं उठवून घेते ती. आणि कुणाला असंच घे म्हणायचं, त्याला फुकटच एक दोन दोनदा पाजायची आणि त्याला बरोबर हिसका दाखवायचा. सवय लागली की जेबळ्याचाटीत नाहीतर हात जोडीत येतंयच मग ती. आणि मनातलं झाकून ठेवत त्याला वळणावर बराबर गाठायचं. आपल्या तात्याचं बी असंच झालं या. अरे 10 पैसे कोणाला मागत नाही माझा बाप, आणि 40,000चं कर्ज, त्याचं व्याज बरं काढलं बी असेल, पण सरकारनं सरसकट कर्जमाफी केली या. हं, मग आमचं नाव कसं काय नाही? अरे बोला की काऊन दादानू, अरे जगू द्या ना गरीबाला. वडिलांचा त्यांच्या ह्या गोष्टीचा विचार करत असताना मी तसाच उठलो, बेतडाच्या सावलीला जाऊन टेकलो. काय आपली अवस्था म्हाताऱ्यासारखी झाली या. अरे सतीशसारखं राहायचं, इस्त्रीचे कापडं, सेंट बेंट पोरीच्या हाताला धरायचं, गाडीला किक मारायची. अरे त्याचं काय जगणं.
आपण फक्त वाऱ्यानं उडलेली माती डोळ्यात झेलायची आणि डोळं पुसत बसायचं बुबळं लाल होईपर्यंत. तोच माझ्या मागनं पावलांचा आवाज आला. मला वाटलंच दावणे असेल. अगदी जवळ येऊन बसला, घामानं चकचक झालेला. मी त्याच्याकडं बघितलं आणि म्हणलं, का रं भावा, कामावर गेला नाही? गेलं उडत. का पण? अरे साहेबाच्या गच्चुरीला धरले. 2 दिवस पोरगी आजारी आहे म्हणून गेलो नाही, तर 4 दिवस कामावर भरलं होतं आणि त्यो 2च दिवसाचा पगार करत होता. शर्ट फाडला आणि दिली लाथ ठेवून. तो गांजा पिऊन आला होता. त्याला असल्या उन्हात ही नशा सहन कशी होती? त्याचा भाकभाक वास मला पण क्षणभर तंद्री आणून गेला. मी त्याच्याकडे बघत होतो. त्याचं डोळं रागानं लाल जरद झालं होतं आणि हाताला काय ठिकाणं खरचाटलेलं, त्यातनं रगात पण निघत होतं. दवाखान्यात जा की, का मी नेऊ? नाही, उठ उठ चल, मी आलो शर्ट घालून. मी उठलो तसाच. त्यानं माझा हात धरून ठेवलेला. अहो वडलं की मला खाली. अहो उठलेलो खाली कोलमडलं. अरे बस की भाच्या, अरे असं किती वर आहे त्या अंगावर? त्या झुरळानं काय होणार आहे मला? काय होणार आहे? आणि काही क्षणात माझ्या खांद्यावर डोकं ठेवून तो रडायला लागला. तोंडातनं येणाऱ्या गांजाचा वास, हाताचं रक्त मी बघत होतो. ते बघून माझ्या पोटात पण कालवा कालव होत होती. पण माझ्या शिकण्याचा तो जो आदर करायचा आणि तसाच माझ्याशी बोलायचा पण. माझ्या नोकरीची काळजी त्याला जास्त. गावात तर या त्या कारणावरनं नुसती धुसफूस. ह्यो त्याला नीट बोलत नाही, त्यो दुसऱ्याला, आणि खुन्नस म्हणून असं बघणं की एखादा माणूस उभा जळून जाईल. तरी आपण कोणाकडं असं खास करून बघत नाही, आणि बघितलं तर कोण काय करणार आहे? हां, आपण पण वाघच आहे की. मी शाळेतनं घरी आलो की वाघ आला माझा वाघ, आई म्हणायची. दावण्या काही वेळ माझ्याजवळ तसाच. मी समजावलं तरी रडत बसला आणि डोळं पुसतच निघून गेला. मी मात्र मातीत पडलेली त्याची पावलं बघत होतो. असं किती जण साहेबाला कटाळून आसवं ढाळत असतील. आणि वरनं त्या सावकाराचं वेगळंच. असल्या दुष्काळात पण रेड्यासारखी माणसं पोलिसातली. त्यानं लोक म्हणतात सरकारी मालावर त्यांचा आणि साहेब लोकांचा डोळा.
असं असेल तर गरिबाच्या पोटाला खड्डाच की व. आणि ही पोलीसही त्यांच्याकडे बघत नाही, त्यांच्या विरोधात बोलायचं धाडस कोणाच्यात नाही. सरपंच गप, पण गावचं सगळं सुरळीत आहे का? अरे ठराविक जणच सुखात, बाकी कोण जगायसाठी पोटात मागते भरतंय, तर काहींच्या जेवणात रोज तुपाची धार. असल्या भयंकर उन्हात लोक जीवाला मुकते ती. पाणी नाही, पोटाला येळवर अन्न नाही, कसं जगायचं आणि कोणाकडं बघायचं? मी भीतीच्या सावलीत बसलोय किती वेळ मला पण कळलं नाही. त्यात 2 दिवस पोस्टमन आला नाही. लोक गाव सोडून जायला लागल्यात. आणि मी ज्या सावलीचा आधार घेतला होता ती आता पुढं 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 सरकत लांब परत गेली आहे. आणि मनातलं काळं विचार काय जात नाहीत. आणि त्यात त्यात मुंगसासारखा मी त्या आता कोणच्या बी शापाचा सापाचा शोध घ्यायला लागलो या.